समस्या विधान घेऊन एक कोडींग प्रोजेक्ट मी बनवला आहे. ऐतिहासिक वास्तू संरक्षण आणि संवर्धन. Touch me.
मी आहे स्वराज्याची पहिली राजधानी रायगड. शिवरायांचा राज्याभिषेक याची देही याची डोळा पाहिलेला मी आज असा दिसतोय. चला ऐकूया रायगड किल्ल्याचे किल्लेदार काय म्हणत आहेत ते. या बालमित्रांनो, तुम्हाला पाहून खूप आनंद झाला. तुमच्याशी खूप बोलायचे आहे. चेतन, बघ, किल्लेदार आपल्याशी बोलत आहेत. काहीतरीच बोलते, भास झाला असेल तुला. चेतन, शिवानी बरोबर म्हणत आहे. अरे, या किल्ल्याचा रक्षक मी. हा किल्ला म्हणजे जीव की प्राण माझा. माझ्या राजाचा इतिहास साठवला यात. फार काही बोलत नाही बाळांनो. एकच इच्छा आहे, गडावर स्वच्छता राखा, गडाचे वैभव टिकवून ठेवा. हा राजधानीचा किल्लाच नाही तर इतिहासातल्या ज्या वास्तू आहे त्या जपा, त्यांचे जतन संवर्धन करा. बरोबर बोललेत किल्लेदार काका. हो, आपण सरांना सांगूया आणि गडाची स्वच्छता करूया.